भाऊ, तुम्ही आज अ, कुटुंबियांसोबत या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावलेला आहे.
सगळ्यांना बोर्ड
आणि मतदानाला सुरुवात झालेली आहे. आम्ही सुद्धा या ठिकाणी सर्वांनी मिळून सहकुटुंब मी मतदान केलेलं आहे. दोन्ही मुली माझ्या आहेत, पत्नी आहे, आम्ही चौघांनी या ठिकाणी मतदान केलेलं आहे. मला वाटतं राज्यामध्ये सर्वत्र उत्साह आहे. आमच्या शहरामध्ये सुद्धा, आमच्या तालुक्यातसुद्धा मतदारांमध्ये मोठा उत्साह या ठिकाणी आहे. आणि निश्चित मला खात्री आहे की यावेळेला तेवीस तारखेला ज्यावेळेला निकाल येईल त्याला महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेमध्ये येईल. खूप मोठ्या बहुमताने आमची महायुती या ठिकाणी विजयी होईल.
हो, गेल्या वेळेस आपण भाजप शिवसेनेच्या युतीला जनतेने कौल दिला होता. यंदा मात्र महायुती विधानसभेच्या मैदानात आहे. काय वाटतं भाऊ, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी किती जागांवर आपल्याला हे मिळेल?
यावेळेला आमची महायुती आहे. मागच्या वेळेला युती होती, पण आपल्याला माहीत आहे युतीत निवडून आल्यानंतर उद्धवजी कसे निघून गेलेत, कसं त्यांनी आमच्याशी मिळालेली गद्दारीच केली एक प्रकारे. पण आता यावेळेला आमची महायुती आहे, आम्ही तिघं सोबत आहोत, घटक पक्ष आमच्या सोबत आहेत. यावेळेला मी पुन्हा आपल्याला सांगेल की मतदारांमध्ये उत्साह आहे, जनतेमध्ये उत्साह आहे आणि अनेक गरीब कल्याणाच्या योजना सरकारने आम्ही या ठिकाणी आणल्यामुळे आता लोकांना आमच्याकडून खूप अपेक्षा आहेत. म्हणून चौदामध्ये असेल, दोन हजार दोन हजार एकोणीसमध्ये असेल, त्यापेक्षाही जास्त मताधिक्य यावेळेला आम्हाला या ठिकाणी मिळेल. आमचे जास्तीत जास्त आमदार या ठिकाणी निवडून येतील.
महाविकास आघाडीने दावा केलेला आहे की आम्हाला यावेळेला यश मिळेल म्हणून.
आता त्यांचं कामच आहे ते करणार, ते कुठे म्हणणार आम्ही हारतोय म्हणून, त्यांनी ते म्हणावं. पण मला वाटतं तेवीस तारखेला जेव्हा निकाल लागेल त्यावेळेला सगळ्या गोष्टी समोर येतील. घोडा मैदान आता समोर आहे.
हो, यावेळेस जामनेर मतदारसंघांमध्ये जर बघितलं आपण तर महाविकास आघाडीने पूर्ण ताकद या ठिकाणी तुमच्या विरुद्ध लावलेली आहे. काय वाटतं भाऊ, काय
नाही, कसं आहे, निवडणूक म्हटलं की सगळे पक्ष ताकद लावत असतात. म्हणून ज्यावेळेला आता काउंटिंग होईल, मतमोजणी होईल, त्यावेळेला कळेल कोणाची किती ताकद होती म्हणून.
काय वाटतं भाऊ, तुम्हाला काय विश्वास वाटतो, किती लीड असेल?
मोठ्या मताधिक्याने, म्हणजे आजपर्यंत मी सातवी टर्म माझी आहे, सहा टर्म मी निवडणुका लढतोय, पण मला असं वाटतं की सर्वाधिक मतं यावेळेला मला या ठिकाणी असतील, सर्वाधिक मतं.
हो, राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात खरं तर अनेक ठिकाणी पैसे आढळल्याचं पाहायला मिळते. मात्र महाविकास आघाडीकडून थेट भाजपवरती आरोप केला जातोय. काल विनोद तावडेच्या माध्यमातून देखील हा आरोप केला गेला होता. एकंदरीतच कुठेतरी महायुतीमध्ये भाजपला जे आहे महायुतीकडून का टार्गेट केलं जातंय?
महायुतीकडून टार्गेट आहे आता
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडीने जे आहे जे काही पैसे आढळतात त्यामध्ये भाजपच्याच नेत्यांचा हात असल्याचं म्हटलं जातं.
नाही. भाजपला कसं आहे आता शेवटी महाविकास आघाडी, मग ते उद्धवजी असो, संजय राऊत असो, नाना पटोले असो का सुप्रियाताई असो, दररोज सकाळी त्यांना भाजपचं नाव घेतल्याशिवाय त्यांना ब्रेकफास्टही त्यांचा जात नाही आणि चहासुद्धा त्यांच्या म्हणजे खाली उतरत नाही, घशातून खाली उतरत नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे उठता बसता जागता झोपता त्यांना काही झालं तरी फक्त भाजपच दिसतं. त्यामुळे आता त्यांच्यामध्ये आता हा एक गुण आहे, दुर्गुण आहे असं म्हणू.
विनोद तावडेंच्याकडेही पैसे सापडले तर त्यांना काल घेरल्याचं पाहायला मिळालेलं होतं.
मला वाटतं विनोदजींचा त्या गोष्टीशी काही संबंध नव्हता, त्यांनी त्या ठिकाणी खुलासा केलेला आहे. त्यानंतर ठाकूर वगैरे त्या दोघंही सोबत त्या ठिकाणी गेले, आपणही बघितलेलं आहे. आणि विनोदजींचा त्या पैशाचा काही संबंध नव्हता, ते तिकडनं जात होते, कार्यकर्त्यांनी बोलवलं आणि मग त्या ठिकाणी ते बसलेले होते, असा खुलासा देवेंद्रजींनी केलेला आहे. त्यामुळे त्या गोष्टीशी विनोदजींचा काही संबंध नव्हता. ठीक.